गुढीपाडवा येण्याआधी या वस्तू त्वरित बाहेर काढा. येणाऱ्या नवीन वर्षात प्रत्येक गोष्ट मनासारखी होईल. गुढीपाडवा म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्षाची या दिवशी सुरुवात होत असते. रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा असून या दिवसापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. नवीन वर्ष नवा उत्साह आणि चैतन्य घेऊन येते. नवीन वर्षाच्या सुरुवातीला या संधीचा फायदा घेत वस्तूच्या मदतीने तुम्ही तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकता. जाणून घेऊया गुढीपाडवा साजरा करण्याआधी कोणत्या वस्तू बाहेर काढाव्यात किंवा त्यामध्ये बदल करावा. या दिवशी आपण आपल्या माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे काही उपाय केल्यामुळे त्यांचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये नक्कीच फायदा होतो की ज्यामुळे जीवनातल्या सगळ्या अडचणी, समस्या, दुःख जे आहेत ते निघून जाण्यासाठी आपल्याला मदत होत असते. गुढीपाडवा हा सण नवचैतन्याची, सुखसमृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडवा हा साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त मानला जातो. आणि बघा, या दिवशी आपल्याला काही चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. घरामध्ये तुम्हाला काही अशा वस्तू तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत की जेणेकरून या वस्तू बाहेर काढल्यामुळे येणारे वर्ष आहे ते तुम्हाला आनंदाचे, सुखसमृद्धीचे जाईल. कारण घरातल्या अशा काही वस्तू असतात की त्यामध्ये नकारात्मकता साठवून ठेवण्याची क्षमता असते जी ती खूप जास्त प्रमाणात असते आणि त्यामुळे काय होतं की आपल्या घरावर संकटे येतात आणि आपण खूप सेवा करतो, सगळं अगदी आपलं व्यवस्थित चांगलं चाललेलं असतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात, पण आपल्याला कळत नाही की आपल्यावर सारखी दुःख संकटे का येतात, सुखाचे दिवस आपल्याला का बघायला मिळत नाहीत. कारण या गोष्टी आहेत या आपल्याला पहिले घराच्या बाहेर काढायच्या आहेत की जेणेकरून मग घरामध्ये आपल्याला आनंदाचे, सुखाचे दिवस येतील. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक छोटा मोठा सण किंवा अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, चतुर्थी असू द्या, त्यावेळेस आपल्याला आपलं घर स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण तिथे जिथे स्वच्छता असते तिथेच देवी देवतांचा, माता लक्ष्मीचा वास असतो. मग नाहीतर मग तुमचा देव अगदी धुळकट पडलेला आहे, सगळीकडे घरामध्ये धूळ आहे, तुम्ही दोन दोन तास पारायण करताय, सेवा करताय, त्याला काहीही अर्थ नाही आहे. तुमचं घर किती स्वच्छ आहे, घरामध्ये किती टापटीपणा ठेवलेला आहे, व्यवस्थितपणा आहे, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. कारण स्वच्छतेच्या ठिकाणीच माता लक्ष्मी असते, अस्वच्छतेच्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो. तर त्यामुळे गुढीपाडवा येण्याआधी तुम्हाला काही वस्तूंच्या वस्तू आहेत त्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. कारण बघा, मी बऱ्याच अशा शुभ सणांच्या आधी तुमच्यासोबत ही माहिती शेअर करत असते, कारण या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला वाटतं की काय होतंय त्यामुळे काहीही होणार नाही, पण होतं. या गोष्टींचा परिणाम जो आहे तो आपल्यावर होत असतो. आपल्या घरातील प्रत्येक वस्तू ज्या आहेत त्यामध्ये तिची एक स्वतःची अशी ऊर्जा असते आणि त्याचा चांगला वाईट परिणाम आपल्यामध्ये होत असतो. म्हणूनच गुढीपाडवा येण्याच्या आधी, नवीन वर्ष सुरू होईना या व्हायच्या आधी तुम्हाला या घरामध्ये गोष्टी असतील तर त्या न विसरता त्या बाहेर काढायच्या आहेत, कारण या वस्तूमुळे त्याचा वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतो. आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असतं, गरिबी येत असते. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी तुमच्या घराची नीट साफसफाई करा. घरातील कोपरा न कोपरा स्वच्छ धुवून घ्या. वास्तुशास्त्रानुसार नववर्ष सुरू होण्याआधी घराची साफसफाई केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा येते, लक्ष्मी देवीही प्रसन्न होते. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी घरातील सर्व तुटलेल्या वस्तू घरातून काढून टाका. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर नवीन वर्ष सुरू होण्याआधी दुकानातील अनावश्यक सामान काढून टाका. जर घरात बंद घड्याळ, बिघडलेलं कॉम्प्युटर किंवा तडा गेलेला आरसा असेल तर तो लगेच घराबाहेर काढून टाका. घरामध्ये गंजलेली भांडी किंवा इतर कोणतीही खराब झालेल्या वस्तू असतील तर त्या घरात ठेवू नका. असं म्हणतात की अशा वस्तू घरात ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांची प्रगती थांबते, घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. तसेच गंजलेल्या भांड्यातून अन्न खाल्ल्याने आरोग्यही बिघडते. जर तुमच्या घरात टेबल, सोफा, खुर्ची असे कोणतेही तुटलेली फर्निचर खूप दिवसांपासून तसेच पडलेले असेल तर ते लगेच फेकून द्या. असे म्हटले जाते की घरात खराब फर्निचर ठेवणं हे सुद्धा अशुभ मानलं जातं. वर्षाच्या सुरुवातीआधीच तुमच्या घरात मिनी पिरॅमिड ठेवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. यामुळे व्यवसायातही भरपूर फायदा होतो. असेच मानले जाते की पिरॅमिडचा प्रभाव आसपासच्या गोष्टींवर सकारात्मक प्रभाव पडतो. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी आपल्या घरात नवीन रंगात रंगवा हे घर. हे शक्य नसल्यास घरातील कुठलीही तुटलेली फुटलेली वस्तू किंवा घरातील अडचणींचा सामना घराबाहेर काढा. जर खोलीचे दरवाजे अपरिहार्य आवाज करत असतील तर ते लगेच बदला. ते आपल्या घरातील नकारात्मक शक्तींचे प्रतीक आहे. दरवाजावर स्वस्तिक, शुभलाभाचे चिन्ह लावा. तुळस खराब झाली असेल तर ती तुळस नवीन लावा आणि तिची काळजी घ्या. नवीन घराच्या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाच्या मूर्तीचा फोटो लावा. घराच्या प्रवेशद्वारावर गणेशाची गणेशाची मूर्ती ठेवणं फार शुभ म्हटलं जातं. यामुळे तुमच्या जीवनात आनंद येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.